धुलिवंदनाच्या दिवशी रंग आणि पिचकाऱ्यांचं जसं महत्त्व आहे तितकंच महत्त्व गाठ्यांचं देखील आहे. विशेषतः होळी आणि गुढीपाडवा या सणांच्या दिवशी हमखास गाठ्यांची खरेदी केली जाते. उन्हाळ्याची चाहूल लागली की लगेच गाठ्यांची आठवण होते.
गोविंद, माझं नाव आहे जगदीश गोविंदराव शिरभाते. माझी दुकान हे कमीत कमी इथं दुकानात झाले ऐंशी वर्ष. हे आमची तिसरी पिढी आहे या व्यवसायामध्ये. माझे दादा होते, माझे वडील होते, तर स्वतः मी आहो. अशी नाहीच आहे, नाही बिलकुल नाही सारखं आहे. ने दरवर्षापासून लय कमी आहे. ठोकमध्ये कमी आहे आणि चिल्लरमध्ये कमी आहे.
सध्या काय
बतासा गाठीचे रेट आहे तीस रुपये पाव, चा तीस रुपये पाव, एकशे वीस रुपये किलो बतासा गाठी. आणि हे गाठी स साच्या गाठीचे भाव आहे शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, शंभर रुपये किलो. गाठी साख साखरीनं दूध दूधनं बनते गाठी.
आपण स्वतः घरी.
आपल्या स्वतः घ मजूर लावून आपण आपल्या स्वतः घरी बनवतो.
गणेश महादेवराव डगवाळे, राहणार भातकुली. हे गाठीचे दुकाने लागलेले आहेत आणि गाठीचं महत्त्व म्हणजे होळीला खूप फार महत्त्व असते. आणि गाठी हे भक्त प्रल्हाद यांच्या पिक्चरचं हा उत्साह साजरा केला जातो आणि गाठीला त्याला खूप महत्त्व आहे. तिला भाव सध्या आता गाठीला शंभर रुपये किलो आहे, अस्सी रुपये पण किलो आहे आणि साठ रुपये पण किलो आहे. चांगल्या प्रतीची गाठी हे शंभर रुपये किलो आहे. एकदम उत्तम आहे आणि गाठी चांगली वाटली.
नाव चंदू चंद चंद्रकांत शिरभाते. आमच्याकडे आमच्या आजोबापासून ऐंशी वर्षापासून हे व्यवसाय चालत आहे. आम्ही घरी, आमच्या घरीच कारखाना आहे. गाठी आम्ही तयार करतो. साखरेप्रमाणे पाक बनवून सनी साच्यामध्ये गाठी बनवतो. आमच्या आजोबापासून ऐंशी वर्षापासून हे व्यवसाय चालू आहे आमचा आला. आम्ही होलसेल चिल्लर डीलर असताना माल विकत असतो. होळीत होळीतनी जाळासाठी होळीला पूजेकरिता लोक गाठी नेतात, होळी खेळत आहे, रंग लावतात, गुलाल लावतात, तर त्यांना ते गाठी हे करते, यूज करते, वाटते वाटतात ते गाठ्या लोकांना, नातलगायले वाटतात, लेकरायले वाटतात. त्या प्र आम्ही व्यवसाय चालत असतो. त्याचा बता.